पुढारी मशगूल झाले, त्यांना लक्षात येत नाही. कदाचित ते काही कोटी रुपये कमावतायत, पण काही अब्ज रुपये या व्यवस्थेचं नुकसान करताय, कोणाच्या लक्षात येत नाही. ती एनसीएल नावाची दुबईत असलेली कंपनी, तिथं असलेली आपली पोरं सांगतात की हा कांदा नाशिकचा आहे, हा इथे एवढ्या भावात विकतो आणि तिथंच माझा बांधव असलेला तो अकरा बारा चौदा पंधरा रुपयात कांदा विकतो. हे पाप कुठे फेडायचं? हे पाप थेट अडीचशे तीनशे रुपये नफा कमवणारी ही मंडळी तुमच्या लक्षात काय येत नाही. म्हणून हे चक्काजाम तुम्हाला आंदोलन राजकारण वाटतंय का? माझा प्रश्न तुम्हाला आहे, राजकारण वाटतंय?
नाही.
कोपऱ्या कापऱ्यात गणेश निंबाळकरच्या नावानं खडे फोडणारा पुढाऱ्यांनो, माझ्या नावानं लागतील तेवढे खडे फोडा, पण एकदा तुम्ही केवढं पाप करताय हे लक्षात ठेवा. म्हणून आज या ठिकाणी तुम्ही सगळे जमला. दोन ऑक्टोबरला कोण कोण येणार?
सर्व.
आपल्याला जायचंय, कोण कोण येणार? कोण कोण येणार? ट्रॅक्टर यायचं आहे आणि आपल्या असलेले अवजार शस्त्र म्हणून वापरायचे. प्रत्येकाने त्या ठिकाणी यायचं, पेटून उठायचं आहे, घाबरायचं नाही. हे आयुष्य एकदाच आहे, एकदाच तुम्हाला मरण येणार आहे, परत परत मरण येणार नाही. पोलीस प्रशासनाचे या ठिकाणी आभार व्यक्त करूया आणि परत एकदा सगळ्यांनी बाजार समितीत जाऊन आपल्याला त्या ठिकाणी शांततेच्या मार्गाने जायचं आहे. प्रत्येकाने शांततेच्या मार्गाने बाजार समितीत चालायचंय. पोलिसांचं या ठिकाणी आभार व्यक्त करूया आणि प्रत्येकानं आपल्याला पोलिसांनी.